या सरांची जोडी कितीला आहे हो हे?
साडेसातशे रुपये
साडेसातशेला जोडी. काय बेल्ट टाकून द्यायचा आहे?
हो, बेल्ट हा,
कितीला टाकून देतात बेल्ट? कितीला टाकून देतात?
ते बेल्ट घेण्यावर आहेत.
असं आहे का?
हा,
हे कितीला टाकायला आता टाकायला ते
ते आठशे रुपयाला बसतोय जोडी.
जोडी बसून देणार फिट करून.
हो,
कोणते कोणते बाजार करतात?
हिरापूर, बोधेगाव.
हिरापूर, बोधेगाव.
हो. हा, नाही म्हणा आता हे आपल्या जवळचेच बाजार जास्त लांब नाही.
हे चांगल्या जोड कितीला आहे?
जोड अं, घेण्यावर आहे, बावीसशे रुपयाला बसतोय, अठराशे रुपयाला आहे, ते अठराशे रुपयाला बसतोय.
ही बावीसशेला, ती पलीकडची अठराशेला. ह्याला मध्ये घुंगूर ती कितीला?
ते सव्वीसशे रुपयाला.
ते सव्वीसशेला. म्हणजे घुंगरं लहान मोठ्यावर किंमत आहे.
हा, लहान मोठे. ते वाजत ना तसं. हा, साईज मध्ये कमी जास्त घुंगरं टाकण्यावर.
हा हा, त्याच्यावर समजा त्यांची किंमत आहे कमी जास्त. तर मित्रांनो, <clears throat> साळे हिरापूर आणि बोधेगाव दोन बाजारात असते ती. तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन डिलिव्हरी होणार नाही, बाजारातच असते. तुम्ही डायरेक्ट जाऊन बाजारात खरेदी करू शकता. अ पाहुणा, नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ चारशे साठ सहाशे त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव साठ चारशे साठ सहाशे त्रेचाळीस. तर ह्या जे नंबर आहे यांच्याकडे सर्व सामान भेटतं, तुम्ही त्यांना फोन करून खरेदी करा. पाहताय असं. अ हे हे कितीला आहे सर? कितीला आहे? बाराशे रुपयाला जोडे. ते सोळाशेला. पाहताय मित्रांनो, खालची सोळाशेला आहे. आणि ही कितीला म्हणली आहे होय? ही लय भारी आहे पण ही मला बी लय आवडते. ही बैल लय भारी दिसतो ह्याने सर टाकल्याने. सुंदरता बैलाची जी आहे ते जास्त वाढते पण ह्या सरामुळं. तो कितीला आहे ते घुंगरं? ते मोठाले घुंगरं कितीला आहे तर जोडे?
मोठं मोठं बॉक्स मारून काय खळखळ आवाज आहे ना, घुंगरू हलते का बघा फक्त.
असं संपूर्ण जे सजावटीचं सामान आहे हिरापूर बाजारामध्ये तुम्हाला मिळून जाईल. नंबरची थोडी सिस्टीम काय आहे मित्रांनो, हे ऑनलाईन पाठवीत नाही का, त्याच्यामुळं ते नंबर फक्त इथं येण्यासाठी दिलेले आहेत आपण, ऑनलाईन पाठवीत नाही ते, पाठवा म्हणलं तरी बी. हो काय हे जे जोड काय सांगितली घोंगराची
कोणच्या?
हे मधली?
हे अठ्ठावीसशे रुपये.
हम्म अठ्ठावीसशे. इकडची हे इकडची काय सांगितलं? हम्म हम्म
हे हे सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे. बाजार कोणता कोणता करता तुम्ही?
बाजार पातोडचा करतो, पात्रीचा,
पातोड, पाथरी, हिरापूर, अजून नाथापूर.
नाथापूर.
नाथापूरला बी असतात. बरं, हे आता आपल्या कोणत्या गिरायकाला जर ऑनलाईन पाहिजे असलं तर तुम्ही हे पाठवू शकता का?
हा
ह्यापैकी पैसे वगैरे तुम्हाला फोनपेला आले तर पाठवू शकता?
हा पाठवू शकतो.
बरं बरं. आणि <clears throat> हा ना, पैसे पाठवल्यावर पाठवू शकता ना समजा पोस्टाने.
हा.
शेंब्याचे काय जोड आहे?
शंभरची जोड कोणची घ्यायची?
हे जे जोड आहे ह्या चार असतात ना समजा, तर चारीची काय किंमत आहे या?
हा, चार असतात. चारीचे ते सोळाशे रुपये
सोळाशे रुपये. यात काय कमी जास्त
होतं, दहा पाच रुपये कमी.
होत आहे? दहा पाच रुपये थोडंफार. ह्या प्रत्येकाची वेगवेगळी किंमत आहे का हे शेंब्याचे? अच्छा, ह्यांची काय आहे?
कोणची? त्या शेंब्या सगळ्या सारख्याच आहेत सगळ्या.
हे शेंब्या सारख्याच आहेत. अच्छा, ह्या घाट्याचा काय भाव आहे?
कोणचा? त्या गाठ्या साडेसातशे रुपये,
साडेसातशेला दोन ना? तर पाहताय मित्रांनो, साडेसातशेला दोन आहेत. आणि हे विचारले होते आपण अठ्ठावीसशे. आणि हे कितीला म्हणले होते पुढचे?
सव्वीसशे.
सव्वीसशे. हे बारके तुमच्या हाताजवळ आहेत ते ते बावीसशे रुपयाला जोडी.
हे बावीसशे रुपये.
ठीक आहे. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
टाकळगाव.
टाकळगाव. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव पंचेचाळीस पन्नास त्रेसष्ट ब्याण्णव.
हं. हां हां पैसे जर समजा ऑनलाईन आले तर पाठवू शकता का?
हो, पाठवतो.
तर मित्रांनो, त्यांना जर पैसे पाठवले तुम्ही ऑनलाईनमध्ये तर ते तुम्हाला पोस्टाने पाठवू शकतात, समजा जे काय असेल ते. त्यांच्याकडे म्हणजे चाबूक पण भेटतो. जेंट्सचे समजा बेल्ट मिळते तुमच्याकडे, बेल्ट बी मिळते तुमच्याकडे. अच्छा, तर असे हे सामान त्यांच्याकडे मिळतं. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.